मुंबईतल्या विक्रोळीमध्ये शिंदे गट उद्धव गट भिडलेले आहेत. शिंदे गटाचा ठाकरे गटावर महिलांचे व्हिडिओ काढत असल्याचा आरोप करण्यात आलाय. मंगळवारी रात्री मुंबईतील जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवरती शिवसेना आणि uddhav thackeray गटामध्ये बाचाबाची झाली. शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे कार्यकर्ते शिवसेनेच्या महिलांचे व्हिडिओ काढत असल्याचा आरोप शिवसेनेकडून करण्यात आलाय. त्यांनी नकार दिल्यावर त्या कार्यकर्त्यांनी महिलेशी गैरवर्तन केलं आहे. पोलीस मात्र याबाबत काहीच बोलत नव्हते. विक्रोळीमध्ये शिंदे गट आणि उद्धव गट हे भिडले होते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाचाबाची झालेली पाहायला मिळाली. पोलीस या ठिकाणी पोहोचले होते. पोलिसांकडून या ठिकाणी मध्यस्थी केली गेली आहे. शिंदे गटाचा ठाकरे गटावर महिलांचे व्हिडिओ काढत असल्याचा आरोप करण्यात आला. मंगळवारी रात्रीची ही घटना आहे. मुंबईतील जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवरती शिवसेना आणि uddhav thackeray गटात बाचाबाची झाली आहे. शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते आणि शिवसेनेच्या महिलांचे व्हिडिओ काढत असल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे. त्यांनी नकार दिल्यावर त्या कार्यकर्त्यांनी महिलेशी गैरवर्तन केलं आहे. पोलीस मात्र याबाबत काहीच बोलत नसल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालंय. विक्रोळीमध्ये शिंदे गट आणि उद्धव गट हे भिडलेले पाहायला मिळाले. पोलिसांची मध्यस्थीनंतर वातावरण या ठिकाणी शांत झालेलं आहे. शिंदे गटाकडून आणि उद्धव गटाकडून एकमेकांवरती आरोप करण्यात येतोय. बाचाबाची झालेली पाहायला मिळाली. विक्रोळीमधील ही घटना आहे. या ठिकाणी शिंदे गट आणि उद्धव गट हे आमने सामने आले होते. शिंदे गटाचा ठाकरे गटावर आरोप करण्यात येतोय. महिलांचे व्हिडिओ काढत असल्याचा आरोप करण्यात येतोय. मंगळवारी रात्री मुंबईतील जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवरती ही घटना घडलेली आहे. शिंदे गट आणि उद्धव गट आमने सामने आलेत, भिडले आहेत. आपले प्रतिनिधी महेंद्र आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, नेमका काय हा प्रकार?
नीलम, जशी जशी निवडणुकीची तारीख जवळ येते, प्रचारही जोरदार वाढतोय आणि त्यामध्ये कार्यकर्ते हे आहेत ते एकमेकाशी भेटतायत. शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी ही भिडत काल पुन्हा एकदा जी आहे जोगेश्वरी विधानसभा या क्षेत्रात झाली. वायकर यांची पत्नी या ठिकाणी उमेदवार आहेत, तर बाळा हे ठाकरे गटाकडून उमेदवार आहेत. या ठिकाणी काल रात्री जे ते कार्यकर्त्यांकडून जे ते शिवशिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांकडून मतदारांना पैसे वाटप केल्याचा आरोप आहे तो ठाकरे गटाकडून केला होता. त्यानंतर जे ते जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड येथे उद्धव रवींद्र वायकर यांचं जे मातोश्री कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या बाहेर जे ते शिंदे uddhav thackeray गटाचे कार्यकर्ते आहेत त्यांनी जे इथे घोषणाबाजी करायला सुरुवात केली होती. त्यानंतर कार्यकर्ते तिथे जाब विचारायला गेले होते. तेव्हा यावेळेस जे आहे ते शिंदे सेना आणि ठाकरे गट यांच्या विरोध यांच्याकडून जी आहे ती बाचाबाची झाली होती. त्यानंतर काही ठिकाणी बांबू ज्या काठ्या आहेत त्या फेकल्या गेल्या होत्या, काही वेळ काही दगडही फेकले गेले होते.
जी जी महेंद्र, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.